म्हणा म्हणा.
मित्रांनो, आज मी बघा ही आमची बटाट्याची सगळी ठेवलेली पोती बघा.
आज कोणत्या बाजारात चाललाय तुम्ही सांगा.
आणि मी आज बाजारला चाललो सावर्डे.
आज व्हिडिओ कुठला कितवा करत आहे? पहिला व्हिडिओ ना?
पहिला
हा,
जातो मध्ये थांबा, दोन चार पुढच्या पुढे
सांगतो ना
हळू
एक मिनिट.
कारण आता इथं तर काहीच केलं नाही, आपण मोटर जोडलेली नाही तर फक्त आता प्रॉब्लेम होता, फक्त ते काढलं फिरवून बघा.
ही चाललंय माझं दुसरं पोत बाजारला.
आज आज व्हिडिओ कितवा करायला? पहिलाच ना?
एवढं पहिला करावं
जरा असा अडकलं का बोलतो, जरा मोठं बोला की. हा
जाळ होते राव.
बघ व्हिडिओ करायला ह्यो आमचा जुना माणूस शो गाडी घेऊन आलाय छोटा ती.
हा हा बस राहू दे, सोड द्या.
बर
मित्रांनो, ह्या माणसाच्या आम्ही दादा
हा चला घ्या ना आणि किती तिथं कोपऱ्यात.
आज सांगतो कोण झाला 3 ते 7
म्हणा
कुलूप लावत आहे. हे गोडवान बघा, भरलेले गोडवान रिकामे झाले आहे. असा काय
झालाय म्हणा.
गाडीत माल भरून झालेला आहे. चालली बाजारला जायची तयारी चालू जोरात.
आज
आणि आमच्या गल्लीत जेवायला आलता ना.
घरातच मी इकडे येतो समोर, डायरेक्ट भेटू बाजारमध्ये.
मध्ये
आज बाजार आहे सावर्ड्याचा, तरी तुम्ही मराठी माणसाला लाईक करा, कमेंट करा, या माणसाला विसरू नका. आज बाजार आहे सावर्ड्याचा, चाललोय आता बाजारला आणि बाजारात भेटू आपण सगळे.
व्हिडिओ पहिला
हा व्हिडिओचा आहे पहिला दिवस. आता मी चाललोय माल भरायला गाडी आपल्या
दुसऱ्याच्या
गाडीत माल भरायला चाललोय, भाड्याच्या गाडी आलेलो आहे आणि दुकान लावून झालेलं आहे सगळे.
भाड्याच्या गाडी.
आता थोड्याच वेळात गिऱ्हाईक चालू होईल आता.
50 दिली की झालं 20 10
हे सगळं लसूण, देशी लसूण, देशी कांदा, बटाटा एकदम सुपर आहे, माल भारी आणलाय. हो काका, हे आमचे काका दिवाणी आहेत.
आता सावड्यामध्ये पोहोचलेलो आहे. आता थोड्याच वेळात बाजार चालू होणार, फुल्ल गर्दी असणार आणि माल सगळा खलास होणार. तरी मी आता बाजारमध्ये आलोय सगळा माल घेऊन.
मी आमच्या मालकाकडं कामाला आहे. मला पगार रोजचा 500 रुपये देतात. आमच्या मालकानं काय व्हिडिओ
युट्यूबवर व युट्यूबवर व्हिडिओ काढायला चालू केला
यूट्यूबवर व्हिडिओ चालू केलं पहिल्यांदा.
पहिल्यांदा.
मी त्यांच्याकडे बरेच वर्ष काम करतो आहे.
तरी मी पण आलोय आणि आमच्याबरोबर माझे काका पण आलेत, काका सोबत आलेत. हे आमचे कायमचे जुना माणूस आमचा हात करा.
नाव काय हो तुमचं?
माझं नाव महादेव.
सावड्यात आता बाजार चालू झालेला आहे. आता मी माल भरायला चालू केले. आता गाडी यायला लागली आहे. गाडी येऊन आली की लगेच टाकायचं माल, जायचं आपल्या गावात. झाला बाजार, संपला बाजार. भरायला चालू केले. गाडीत माल भरायला चालू आहे. आता चाललो मी सगळं आवरून. सावड्या बाजार संपला, माल भरून झालेले. आता चाललो आम्ही पुढच्या बाजारात भेटू.
उद्याचा बाजार.
Tata bye bye.